नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एमपीएससी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपल उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणाऱ्या पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आणि जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या युट्यूब चॅनल चालू घडामोडीवालाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण चालू घडामोडीवाला आपल्याला मोफत पीडीएफ देत असतो. आणि पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही स्वतः फॉर्म भरू शकता. त्या संदर्भातला आपला व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी सापडलं नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक वीस नोव्हेंबर. आणि मित्रांनो, आणखी एक महत्वाची सूचना, आपण मोफत पीडीएफ नोव्हेंबर महिन्याची पीडीएफ वन, पीडीएफ टू असे दोन पार्ट मध्ये नोव्हेंबर महिना डिस्ट्रीब्यूट केला आहे. तर पीडीएफ वन आपली आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड झालेली आहे, तर त्याचा लाभ घ्यावा पोलीस भरतीसाठी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. आजचा पहिला प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एक, Knight of the Order of Art and Letters हा फ्रेंच नागरी सन्मान नुकताच कोणाला प्रदान करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रवी डीसी, ऑप्शन सी. बघा, रवी डीसी यांना फ्रेंच नागरी सन्मान King of the Order of Arts and Letters हा पुरस्कार मिळाला. डीसी बुक्सचे सीईओ आहेत रवी डीसी. यांना भारतीय भाषेतील प्रकाशनाच्या दुर्मिळ आंतरराष्ट्रीय सन्मानात फ्रेंच नागरी सन्मान Knight of the Order of Arts and लेटर्सने सन्मानित केले जाईल. डीसी हे प्रसिद्ध मल्याळम साहित्यिक प्रकाशन गृह डीसी बुक्सचे प्रमुख आहेत. हा पुरस्कार वितरण समारंभ चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीतील फ्रान्सच्या दूतावासात होणार आहे. तर एकोणीसशे सत्तावन्न मध्ये फ्रेंच सरकारने स्थापन केलेल्या Order of Arts and Letters हा कला आणि साहित्यातील महत्वपूर्ण योगदानाचा गौरव करतो. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपला दुसरा प्रश्न बघूया. राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स म्हणजेच एन सी सी च्या महासंचालक पदावर दोन हजार पंचवीस मध्ये कुणाची नियुक्ती करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे वीरेंद्र वत्स, ऑप्शन बी. ठीक आहे, एन सी सी चे महासंचालक. बघा, महत्वाच्या नियुक्त्यांवर एक नजर टाकूया दोन हजार पंचवीस मधल्या. राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स एन सी सी चे महासंचालक वीरेंद्र वत्स, आंतरराष्ट्रीय पॅराऑलिम्पिक समिती I P C चे अध्यक्ष अँड्रू पार्सन, भारतीय क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष शांता रंगास्वामी. ठीक आहे, ॲसोचॅमचे नवीन अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा, I U C N प्रजाती जगण्याचे आयोगाचे पहिले आशियाई अध्यक्ष विवेक मेनन, संरक्षण लेखा नियंत्रक विश्वजित सहाय, अमेरिका व्हर्जिनिया म्हणजे अमेरिकेतील व्हर्जिनिया या राज्याच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी गजाला हाशमी यांची नियुक्ती झाली, ज्या भारतीय वंशाच्या आहेत. तर न्यूयॉर्कमध्ये न्यूयॉर्क या शहरामध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौर जोहरान ममदानी यांची नियुक्ती झालेली आहे. तर भारतीय मानक ब्युरो म्हणजे बी आय एसच्या संचालकपदी किंवा महासंचालकपदी संजय गर्ग यांची नियुक्ती झाली. तर महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष आहेत प्रवीण दरेकर यांची नुकतीच नियुक्ती झालेली आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन बघा, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर ही आहे अर्शी गुप्ता, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, भारताचा एक्क्याण्णवा बुद्धिबळ ग्रँड मास्टर कोण बनला किंवा कोण आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे राहुल व्ही एस, ऑप्शन बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, levels fight league L F L जिंकणारा पहिला भारतीय फायटर कोण? बघा, पहिला भारतीय या कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे संग्राम सिंग, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक सहा, अंडर ट्वेंटी फिफा युवा फुटबॉल विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता देश कोणता? आणि हा विजेता देश आहे मोरोक्को, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक सात, सुलतान ऑफ जोहोर कप दोन हजार पंचवीस विजेता देश कोणता आहे? ठीक आहे, खूप महत्वाची क्रीडा स्पर्धा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक आठ, इराणी चषक दोन हजार पंचवीस विजेता संघ कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे विदर्भ, ऑप्शन सी. ठीक आहे, इराणी चषक दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक नऊ, कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषद दोन हजार सत्तावीस मध्ये कोणत्या देशात होणार आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण ही कधी होणार आहे भविष्यातली गोष्ट आहे. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, सत्तावीसचा प्रश्न आहे, म्हणजे सत्तावीस मध्ये कधी कुठे काय होणार आहे त्याच्याबद्दलचे प्रश्न आहे. तर ही होणार आहे इथिओपिया या देशामध्ये, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषद दोन हजार सत्तावीस इथिओपिया. लक्षात ठेवायचे, दोन हजार सत्तावीस पर्यंत, दोन हजार सत्तावीस नंतर वर्षभर हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे याला I am P किंवा स्टार कोट करून ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. हा, याच्याबद्दलची माहिती बघा. इथिओपिया दोन हजार सत्तावीस मध्ये कॉप थर्टी टू हवामान शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे आणि ही घोषणा कॉप थर्टी दरम्यान करण्यात आली, जी दहा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ब्राझीलमधील पारा येथील बेलेम येथे आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, म्हणजे आता यावरून हा मुद्दा एक लक्षात ठेवायचा की कॉप थर्टी ही परिषद किंवा हवामान शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली रे? ब्राझील या ठिकाणी. बेलेम, ब्राझीलमध्ये कुठे? बेलेम या ठिकाणी. ठीक आहे. कधी पार पडली? दहा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, म्हणजे अद्याप पण चालूच आहे. ठीक आहे, तर पुढील वर्षी होणाऱ्या कॉप थर्टी वन च्या यजमान पदाची निवड अद्यापही अनिर्णित आहे. म्हणजे बत्तीसच झालंय पण एकतीसच बाकी आहे. तीस मध्ये बत्तीसच ठरलंय, एकतीसच बाकी आहे. ठीक आहे, परंतु ऑस्ट्रेलिया आणि तुर्की दोघेही त्यासाठी स्पर्धा करत आहेत. जर दोन्ही देशांमध्ये कोणताही करार झाला नाही तर जर्मन शहर बॉन डिफॉल्टनुसार यजमानपद भूषवेल. ठीक आहे, दोघांमध्ये चाललंय भांडण, आता दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ असं होऊ शकतं यामध्ये. याच्या संदर्भातले महत्त्वाचे मुद्दे काय ते एकदा आपण बघूया. बघा, नायजेरियाने अर्ज मागे घेतल्याने इथु इथिओपियाची निवड झाली. कधीसाठी? कॉप थर्टी टू चा आता. तर आफ्रिका ग्रुप नेगोशिएटर्स म्हणजेच एजीएन ने इथिओपियाला एकमुखानं समर्थन दिलं. आफ्रिकेचे जलवायू नेतृत्व बळकट होणार आहे. ग्लोबल क्लायमेट पॉलिटिक्समध्ये आफ्रिकेची भूमिका वाढेल. कॉप थर्टी टू मध्ये climate finance loss and damage adaptation यावर विशेष लक्ष अपेक्षित आहे. तर परिषदेमुळे हरित गुंतवणुकीत वाढ आणि आंतरराष्ट्रीय सहयोग मजबूत होण्याची शक्यता आहे. तर हे कॉप थर्टी टू किंवा कॉप हवामान शिखर परिषदेचे वैशिष्ट्य आहे. तर हे लक्षात ठेवायचं, याला सुद्धा स्टार किंवा I am P quote करायचं. चला, प्रश्न क्रमांक दहा बघा, जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मारियांगेला हंगरिया, ऑप्शन सी. ठीक आहे, जागतिक अन्न पुरस्कार दोन हजार पंचवीस. एक सेकंड. हा, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला किंवा कोणाला देण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बानो मुश्ताक, ऑप्शन बी. ठीक आहे. बारावा प्रश्न, सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या संस्थेला मिळाला? ठीक आहे, दोन हजार पंचवीस पुरस्कारावरचे प्रश्न आहेत. तर हा मिळाला दिल्ली मेट्रो यांना. प्रश्न क्रमांक तेरा, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आचार्य प्रशांत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मातृभूमी साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सारा जोसेफ, ऑप्शन बी.
<clears throat> पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंधरा, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सुरेश सावंत, ऑप्शन ए. तर प्रश्न क्रमांक सोळा, मानसिक आरोग्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सायमा वाजेद, ऑप्शन ए. खूप महत्वाचा पुरस्कार आहे हा सुद्धा. दोन हजार सतरा बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या पुस्तकासाठी आणि कोणत्या लेखकाला मिळाला आहे? तर हा मिळालेला आहे फ्लॅश फ्लेश या पुस्तकासाठी डेव्हिड झासले यांना. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला आणि कोणत्या पुस्तकासाठी मिळाला? ठीक आहे. आता बुकर पुरस्कार आणि आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हे दोन वेगळे आहेत. तर हे बानू मुश्ताक यांच्या हार्ट लॅम्प यासाठी नाही, या ठिकाणी काहीतरी घोळ आहे. ठीक आहे, बानू मुश्ताक हार्ट लॅम्प हे दोन हजार चोवीस चे विजेते आहे. क्वेश्चन प्रश्न क्रमांक एकोणीस, सिक्कीम मधील कोणत्या दोन लेपचा वाद्यांना जी I tag प्रदान करण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तुंगबुक आणि पुटोंग पालित, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक वीस, भारतातील पहिले संगीत वाद्य ज्याला जी I tag मिळाला ते कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे तंजावर वीणा. ठीक आहे. बुकर पुरस्कारासंदर्भात काही अपडेट असेल तर आपण ते कमेंटमध्ये टाकूया. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा चालू घडामोडीवाला. मोफत पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनल चालू घडामोडीवालावर अपलोड झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.